पुढची बातमी पाहूयात. Akola जिल्ह्यातील Patur Nandapur गावानं गेल्या दोनशे वर्षांपासून एक अनोखी परंपरा जोपासली आहे. ही परंपरा आहे भरत भेटीची. राम वनवासात असताना राम आणि भरत या भावंडांच्या भेटीचं हे नाट्य रूपांतरण करण्यात आलंय. Kartik Pournima च्या आदल्या रात्री गावामध्ये हा भरत भेटीचा कार्यक्रम असतो. या भरत भेटीसाठी अख्खं गावच खुला रंगमंच बनून जातो. रात्री दहा ते सकाळी चार असा रात्रभर हा कार्यक्रम चालतो. गावातील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रसंगांचं सादरीकरण केलं जातं. भरत भेटीत रामाच्या वनवासातील अनेक प्रसंगांचं सादरीकरण केलं जातं.
खरोखर अगदी मनातून आनंद होतोय की प्रभू रामचंद्राची भूमिका साकार करण्याचा योगायोग मला Patur Nandapur या नगरीत मिळालेला आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि खरोखर मनातून एक वेगळाच आनंद होतोय. अक्षरशः अंगावर रोमांच उभे राहतात की मी प्रभू रामचंद्राची भूमिका साकार करतोय.
मला खूप मन मला खूप आनंद होत आहे की मी हा रोल म्हणजे करण्यायोग्य झालो. माझ्यासारखे जे छोटे मुलं आहेत त्यांना याच्यापासून प्रेरणा घ्यायला पाहिजे आणि त्यांना पण असे जे भाग आहे, ते किरदार आहे, ते केले पाहिजे.
हा कार्यक्रम आम्हाला कळतही नाही की किती वर्ष झाले असेल या कार्यक्रमाला, ही परंपरा चालूच आहे. त्यामुळे आम्हाला याच याच्यात खूपच आनंद होतोय. का नाही तर मैत्रिणी पण मिळतात सगळे, का नाही तर प्रत्येक घरोघरी पाहुणे रावणे राहतात, का नाही तर लेकीबाळी येतात, जावई येतात, भरपूर उत्साह असतो या आनंदात.
जुन्या मैत्रिणी भेटत असेल.
का नाही तर म्हणजे दिवाळी या गावामध्ये याच दिवशी का नाही तर दिवाळी मानली जाते खरं तर.